नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
मॅडम, आज आपण संबंधित पोलीस स्टेशनला आलेला आहात. काल निवडणूक संपली आहे, मतदान संपलंय, आपण एक उमेदवार आहात, पोलीस स्टेशनला कशासाठी आला होता?
अ, मी औरंगाबाद पूर्वची उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे एकशे नऊ मधून. आणि मी काल अ, उमेदवार अ, आहे त्या अ, म्हणजे अ, त्याच्या ह्याने मी गेले होते. उमेदवार असल्यामुळं मला हक्क आहे की मी ज्या त्या बूथवर जाऊन चेक करणे आणि तिथं बघणे की काय परिस्थिती आहे. तर मी असे अनेक बूथ चेक केले, त्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की अ, काही एम I चे लोक आणि ते असं म्हणजे त्यांच्या नावाची चिठ्ठी देत आहेत. आणि ती मी एका अ, म्हणजे यशवंतराव चव्हाण हायस्कूल मध्ये मी गेले असता चार ते पाचच्या दरम्यान मध्ये मला असा एक इसाम आढळून आला, असा व्यक्ती आढळून आला. तो इलेक्शन हे करताना मी असं उभा राहून बघत होते आणि तो असा अ, लिहित होता, प्रोसेस करत होता. त्यानंतर तो असा वोट टाकायला जाणार होता मतदान करण्यासाठी. तर मी त्याला विचारलं की तुझ्या हातामध्ये काय आहे? तर तो म्हणला, त्याने दाखवलं एक चिठ्ठी. तर ती अशी फोल्ड केलेली होती. मी त्याला नंतर अशी हे केली, त्याच्यानंतर मला त्याच्यात दिसलं की एम I am चे पतंग आणि ह्यांचे सगळ्यांचे फोटो वगैरे, आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं सत्तावीस नंबर आणि तीनशे सात असं काहीतरी होतं लिहिलेलं, तीनशे सत्तर. तर मी म्हणलं, मग ही कोणी दिली? तर ते म्हणे मी किराडपुऱ्याहून मला एम I च्या कार्यकर्त्यांनी दिली. त्यांचं म्हण- त्यांना ते म्हणले की तुम्ही जा आणि अं, यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये जाऊन वोटिंग करा. मग तुम्ही सांगा, हा आचारसंहितेचा भंग नाही का? हा गुन्हा नाही का? म्हणजे यांची चोरी पकडली, चोर तर चोरण पुन्हा शिरजोर.
याबाबत आपण निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली
हो, मी लेखीमध्ये त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. मी सीपी साहेबांना पण तक्रार केली, मी सायबरमध्ये पण तक्रार केलेली आहे, मी सिडको पोलीस स्टेशन मध्ये पण तक्रार केलेली आहे आणि मी आयोग निवड निवडणूक आयोगाला सुद्धा तक्रार केलेली आहे, तहसीलदारला सुद्धा तक्रार केलेली आहे. आचारसंहितेचा भंग केला तिथं सुद्धा मी तक्रार लेखी दिलेली आहे.
मॅडम, आज माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती.
हम्म.
त्या पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने आपल्या बाबतीत प्रश्न विचारला असता तुमच्या बाबतीत इम्तियाज जलील यांनी काही वक्तव्य केले, हे तुम्हाला माहितीच असेल, काय सांगाल याबाबत?
हम्म. हम्म. हो, मी मला आता जस्ट एक व्हिडिओ आलेला आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलील साहेब म्हणतात ते माजी खासदार आहेत, माजी आमदार आहेत आणि ते सुशिक्षित आहेत. एवढं असून सुद्धा त्यांना कळत नाही का की एक अ, उमेदवार आमदार किंवा खासदार की तो भारतामध्ये कुठं सुद्धा लढू शकतो. तर मी त्यांचं म्हणणं आहे की शकीला पठाण ही बीडहून आलेली आहे. मग तुम्ही सांगा, मी इथं येऊन आमदारकी लढू शकत नाही का? हा इम्तियाज जलील साहेबाला प्रश्न आहे. आणि इम्तियाज जलील साहेब, तुम्हाला मी एक आणखीन एक सांगते की तुम्ही आहे ना संविधान जरा वाचत जा.
इम्तियाज जलील यांनी असाही आरोप केलेला आहे त्या पत्रकार परिषदेत, कारण तुम्ही त्यांच्याकडून पैसे मागितले, फॉर्म वापस घ्यायचा.
हो ठीक आहे ना इम्तियाज जलील साहेब, मला तुम्ही आहे ना पुराव्यासहित पुरावा द्या, तुम्हाला किती पैसे मी मागितले आणि तुमचे लोक माझ्याकडे किती आले, त्या लोकांनी माझ्याकडे काय म्हणले, माझ्याकडे सगळा पुरावा आहे. फक्त तुम्ही याला तुम्हाला पैसे मी मागितलेत ना, फक्त सिद्ध करून दाखवा, मग सांगते मी नंतर.
याबाबत आपण इम्तियाज जलील यांच्याकडे कायदेशीर कारवाई करणार का?
हो, माझी जर बदनामी होत असेल तर मी मानहानीचा गुन्हा दाखल करणार, कुणी बी असू द्या. जर एका स्त्रीची तो बदनामी करत असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद मॅडम.
चिठ्ठी धरली ते कोणत्या पक्षाची होती आणि काय कारवाई व्हायला पाहिजे?
हे बघा, ही चिठ्ठ्या आहे. अशा अनेक ठिकाणी अशा चिठ्ठ्या बघितल्या मी आणि सगळीकडे याच्या चिठ्ठ्या आहेत. मी सेंट्रल नाक्यावर गेले, चार पाच बूथवर गेले, ह्यांनी सगळ्यांनी चिठ्ठ्या बघितल्या. मी आता बोलायला गेले तर मला इथं सगळ्यांनी अरे तुरे काय बी बोलायले, जा म्हणायला लागले. त्यांचा काय अधिकार आहे? मी एक उमेदवार आहे, मला अधिकार आहे. बूथ बंद झाला पाहिजे आणि यांची डबल रिचेकिंग रेचेकिंग करा. आणि यांचे बघा की यांचा काय धंदा चालू आहे. यांनी हे सगळे दलाल बसलेले आहेत इथं.
बरं, निवडणूक अधिकारी सोबत तुम्ही फोनवर काही
मी चर्चा करणार आहे आणि सगळ्या बूथची चेकिंग करा, मग कळाल की कोण बोगस आहे. सगळे दलाल बसलेले आहेत इथं, तिथं जाऊन सगळे सगळे वोटिंग आहे ती सगळी बोगस आहे. मला ह्याच्यावर आक्षेप, मला ऍक्शन घ्यायची, मी ऍक्शन घेणार ह्याच्यावर. मी आता
तुम्ही या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबाला भेटणार आहे?
मी कलेक्टर साहेबांना त्याला सगळ्याला सांगणार आहे, मी बी एक उमेदवार आहे, मला बी एक अधिकार आहे. ह्या दलालामुळे आहे ना सगळ्या सगळ्या सत्यानाश झाला देशाचा.
बरं, पोलीस बंदोबस्त असताना ही घटना घडलेली आहे,
पोलीस बंदोबस्त असता, अधिकारी असताना सुद्धा हे कारोबार चाललेले आहेत.
पोलिसांनी काय ॲक्शन घेतलेली आहे याच्यामध्ये?
काय नाही, ते समजदारीने तुम्ही जा तुम्ही जा. अरे ते बूथ बंद झाले पाहिजेत.
ते बोगस होत ते बोगस होतं ते तुमच्या कसं लक्षात आलं? तुम्ही कसं ओळखलं ते?
मी आता बघितलं ना, एक आला होता, त्याला म्हणलं दाखव तुझं नाव, नाव नंबर दाखव, आयडेंटिटी दाखव. बहात्तरच्या दुष्काळातले कार्ड आणायला लागले आणि दाखवायला लागले. ह्यांच्याकडे आठ दिवस आठ आठ दिवसाला एक कॅम्प घेतात ना, आधार कार्डचे घेतात, इलेक्शन कार्डाचे घेतात.
बरं.
मग कार्ड गेले कुठे?